नमस्ते, मी रवींद्र सानप, महसूल नायब तहसीलदार, तहसील कार्यालय बार्शी. बार्शी तालुक्यामधील सर्व नागरिकांना आवाहन करतो की प्रत्येक हंगामा हंगामाप्रमाणे याही हंगाम रब्बी हंगाम दोन हजार पंचवीससाठी आपलं ई पीक पाहणी ॲप सज्ज झालेलं असून सद्यस्थितीमध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या स्तरावरती शेतकरी स्तरावरती रब्बी हंगामासाठी पीक पाहणीची सुरुवात झालेली आहे. सदरची पीक पाहणी दहा डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून शेतकरी स्तरावर उपलब्ध झालेली आहे. सर्व शेतकरी बांधव भगिनींनी रब्बी हंगाम दोन हजार पंचवीससाठीची पीक पाहणी आपल्या पीक पाहणी डी सी एस ॲपमधून पूर्ण करून घ्यायची आहे. त्याचनंतर शेतकरी स्तरावरचे पीक पाहणी झाल्याच्या नंतर आपण प्रत्येक गावासाठी एक किंवा अधिक खातेदारांची संख्या असल्यास दोन अशी आपण पीक पाहणी सहाय्यकांची नियुक्ती केलेली आहे. जर आपल्याला पीक पाहणी करताना समस्या आली तर आपले पीक पाहणी सहाय्यक तसेच ग्राम महसूल अधिकारी यांच्याशी आपण संपर्क साधायचा आहे. त्याचबरोबर मागील खरीप हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये ज्या शेतकरी बंधू भगिनींची पीक पाहणी अतिवृष्टी किंवा इतर नैसर्गिक कारणामुळे करण्याची राहून गेलेली आहे, त्यासाठी सुद्धा शासनाने मॅन्युअल स्तरावर म्हणजे आपल्या तलाठी बांधव किंवा तलाठी मंडळ अधिकारी यांच्याकडे आपण अर्ज करून तीही पीक पाहणी आपल्याला त्या ठिकाणी तलाठी आणि मंडळ अधिकारी आपल्या बांधावर येतील, त्याची खात्री करतील आणि ती मागील खरीप हंगामाची सुद्धा पीक पाहणी आपल्याला आता चालूमध्ये करता येईल. तरी बार्शी तालुक्यातील सर्व नागरिक, सर्व शेतकरी बांधव यांना विनंती आहे की आपण आपली पीक पाहणी तात्काळ करून घेऊन प्रशासनाला सहकार्य करावं. धन्यवाद.